सावकार ग्रुप अंबरनाथ कोसगाव मिलिंद शेठ पाटील यांचा तेजाबैल देखील मैदानामध्ये आले आणि दोन्ही खांदी पब्लिकला पीठ आपला भुंगाडॉन तो देखील मैदानामध्ये आले. समोरच आपला नयन शेठ कटेकर, दीपू शेठ मुंडे ते पण आहेत. ब्लॉग तर बाईचं भारीच असतात, ओनिसच्या सोबत असतात. अजून आपलं घरचं पण ब्लॉग, बैलांचं पण ब्लॉग असतात आणि नेहमीच आपल्याला बघायला भेटेल मिलिंद शेठ सोबत असतं आपला नयन दादा. तर इकडं फायर देखील आलेलं आहे आणि मला तर वाटतं नियोजन झालेलं आहे. चला 2 मिनटं बोलूया आपण शेठशी. मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं काय आजचं नियोजन?
काय ना, आजचं सुंदर असं यूट्यूब मार्फत मी बघत होतो मैदानाची आखणी वगैरे सगळी व्यवस्थित सुंदर असं केलं आहे. आपली काल किरण शेठ शेलार यांचा फायर आपल्याच नियोजनामध्ये असतो. त्याची काल गाडी जमले. कोणाबरोबर जमले? किस्मत नाही, हां, कारतूस त्याच्याबरोबर जमले गाडी. रिपोर्ट ती गाडी आता निघाली आता पळायला.
आणि शेठ, आपला भुंगा पण आले, तेजा पण आले, त्यांचं नियोजन कसं काय असणार आहे?
तेजा आणि फायरच पळणार आहे गाडी आणि दुसरी बघूया आता मैदानामध्ये नाव द्यायचा विचार झाला. आज इच्छा आहे का दोन्ही साईडने नाव द्यावा. तसंच बघूया, माझं व्हॉट्सअपवरती पण दोन्ही साईडनेच नाव असतो, तर आज मैदानामध्ये पण देऊया.
नक्कीच तुम्हाला
खेळ आहे, खेळूनच गेलं पाहिजे मैदानात आल्यानंतर. ती साईड कुठली असली तरी चालते आपल्याला.
दादा, मैदानात दोन्ही साईडनं आपलं बऱ्याच वेळा नाव असतं आणि भुंगाबद्दल सांगायचं तर पब्लिकला पण एकदम मस्त पळायचं. आता तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पण त्या दिवशी मस्त पळाला, पण कुठं ना कुठं तुम्ही पण नाराज झाले. पण ही नाराजगी कुठंतरी फॅन्स लोकांना आवडत नाही, आवडली नाही की तुम्ही मैदानात नाही जाणार. आता भुंगा जरी जाणार असला ना तरी पण म्हणजे प्रत्येकाला वाटतं की मालक देखील सोबत आले पाहिजे.
नाही, तिकडे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर नाही. आता नाना पण आपले आलेत, नाना पण आराम करतात आहे. विठ्ठल नाना आज भोंगाच्या गाडीवर ते नानाच बसणार आहेत. पण नानाचं पण तेच आता आल्या आल्या तेच होतं, तर तुम्ही यायला लागतं माझ्यासाठी तरी. मी नानांना बोललो, नाना आता तुमच्याकडेच बैल सोपवला आहे. आपले मोठे बंधू आहे सुरेंद्र पाटील, आपले आकिब शेठ पटेल आहे, आमची सर्व टीम आहे, ती नेहमी जात जाईल. मी निश्चय तर केला आहे का जायचंच नाही, पण आपल्या इकडे तीन फेऱ्याचं मैदान तर तसं आता एक पिंपळघरला 25 तारखेला पडलंय, आपण तिथेही आनंद घेऊया.
दादा, 25 तारखेचं नियोजन कसं काय होत आले का?
भुंगा 100% 25 तारखेला तीन फेऱ्याच्या मैदानाला पळणार आणि सुंदर अशी गाडी बघू. शेवटी परमेश्वराच्या हातात आहे आणि फॅन्सचा आशीर्वाद असेल तर भुंगा आपला फायनलला आणि गुलाल पात्र ठरल्याशिवाय राहणार नाही.
नाही, गाडीवर मला तर वाटतं विठ्ठल नानाच असतील का?
नानांच्या घरी पूजा आहे.
अरे अरे.
तेच मी आत्ता जेच आमची चर्चा झाली होती, नानांच्या घरी 25 तारखेलाच पूजा आहे. मग त्यांना जर जमलं तर सेमी नाही तर फायनलला ते येण्याचा प्रयत्न करतील, पण सुरुवातीला गटाला तर नाना नाही दिसणार. त्यांची लवकरात लवकर पूजा आटपली तर 100% नानाच येतील.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. आज आपल्याला भुंगा बघायला भेटेल. तसं आपल्याला बऱ्याचशा मैदानामध्ये मिलिंद दादा, भुंगा किंवा त्यांचा तेजा, प्रत्येक नंदी त्यांचे बघायला भेटतात. आज एक मोठं मैदान आणि मोठ्या मैदानात नक्कीच आपल्याला मोठ्या मोठ्या शर्यती बघायला भेटणार आहेत.